संविधान तसा आपल्या सगळ्यांच्या खूप जिव्हाळ्याचा विषय. जे संविधान ज्याच्यामुळे महिलांना, माझ्या सकट सगळ्या महिलांना जगण्याचं बळ दिलं, आत्मसन्मान दिला, माणूस म्हणून जगण्याची क्षमता दिली, त्या संविधानाचा जागर करत अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरं करत आहोत. मुळामध्ये हे वर्ष महिलांनी का साजरं करावं आणि महिलांच्या आयुष्यामध्ये या संविधानाचं काय योगदान आहे हे आपल्याला लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. संविधानाच्या पूर्वीचा काळ आणि संविधानाच्या नंतरचा काळ ह्या दोन कालखंडांमधला महिलांचा समाजामधला स्तर जो होता, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो होता, हे जर आपण बघितलं तर जगण्याचं भान आलेल्या महिला संविधानामुळे अत्यंत प्रगत होऊ लागलेल्या आहेत आणि त्यांचा स्तर दिवसेंदिवस उंचावत आहे. त्यांना समाजामध्ये पुरुषांना ज्या पद्धतीने मानाने सन्मानाने वागवलं जातं त्याच पद्धतीने त्यांच्याकडे देखील समाज बघू लागला. आणि मला असं वाटतं की हे संविधानामुळे घडून आलेली क्रांती आहे. संविधान ही एक अशी क्रांती की ज्याच्यामध्ये कुठल्याही रक्तपाताशिवाय झालेली, लेखणीने झालेली आपल्या देशातली एक महत्त्वपूर्ण क्रांती आहे. महिलांकडे बघण्याचा आधीचा दृष्टिकोन जर का आपण बघितला तर समाजाचा दृष्टिकोन असा होता की ह्यांना काही कळत नाही, ह्यांचा विचार लक्षात घेणं गरजेचं नाही, तिच्याकडे एक उपभोगाची वस्तू म्हणून बघितलं जात होतं आणि एक बाबा रिप्रोडक्टिव्ह व्यवस्था म्हणजे समाज पुढे चालू राहील म्हणून मूल निर्मितीच्या प्रक्रियेसाठी महत्वाची असणारी व्यक्ती की जी चूल आणि मूल इतकं तिचं साधारणपणे एक आयुष्य तिचं गुंतलेलं होतं, पण त्याच्या पल्याड बाहेर पडून सामाजिक उत्तरदायित्व, स्वतःच आत्मभान येऊन स्वतःसाठी काम करणं तर झालंच, परंतु समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो या उद्देशाने काम करणाऱ्या महिला देखील आपल्याला दिसून येऊ लागल्या. आणि मला असं वाटतं की त्याच्यासाठी भारतीय संविधानाने आपल्याला जे मूलभूत अधिकार दिले, ज्यामध्ये अनुच्छेद 14चा उल्लेख करावा लागेल की ज्याच्यामध्ये समानतेचं तत्व आहे, कुठल्याही प्रकारचा भेदभाव नको असा प्रकार सांगणारं 15वं अनुच्छेद आहे. त्याच्याच बरोबरीने जगण्याचं स्वातंत्र्य आपल्याला मिळवून देणारा अनुच्छेद 21 जो आहे तो जितका पुरुषांना म्हणजे मूलभूत अधिकार देतो तितकाच तो महिलांसाठी देखील आहे हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे आहे. आणि त्याच बरोबरीने मूलभूत कर्तव्यांची जी संकल्पना मांडली गेलेली आहे भाग 4 अ मध्ये, त्याच्यामध्ये तर स्त्रियांच्या बद्दल अनादर करणं, स्त्रियांना अनादराने वागणूक देणं हे चालणार नाही अशा प्रकारे सांगितलं गेलेलं आपलं कर्तव्य आहे. म्हणजे कुठल्याही स्त्रीला चांगल्या रीतीने वागवलं जावं, सभ्यपणाचं तिच्याबरोबर वर्तन व्हावं आणि तिला सन्मानाने जगण्यासाठी लोकांनी पण त्या पद्धतीने त्यांच्याशी व्यवहार करावा हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे. मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य ह्याच्या पलीकडे जाऊन देखील संविधानाने काही महत्वाची भूमिका बजावलेली आहे असं आपल्याला लक्षात येतं की ज्याच्यामध्ये मग लोकल सेल्फ गव्हर्नमेंटमध्ये, पंचायत राजमध्ये त्यांना मिळालेले जे काही आरक्षण आहे की ज्याच्यामुळे महिला मोठ्या प्रमाणामध्ये आता राजकीय क्षेत्रामध्ये देखील काम करताना अत्यंत आत्मविश्वासाने काम करताना आपल्याला दिसून येतात. आणि नुकतंच जे भारतीय संविधानामध्ये दुरुस्ती होऊन आता पार्लमेंटमध्ये सुद्धा महिलांसाठी राखीव जागांचा विचार करण्यात आलेला आहे. मला असं वाटतं की हे एक अत्यंत स्तुत्य पाऊल आहे. हे मूळ संविधानाचा जो विचार आहे किंवा मूल्य आहे त्या विचारांना धरून जाणार आहे. आता आपण जर का असं बघितलं की मुळामध्ये जेव्हा संविधान निर्मितीची प्रक्रिया होती आणि त्या निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये ज्या कुठल्या महिला होत्या त्या महिलांचा काय अप्रोच होता ह्याच्याकडे बघण्याचा, तर त्यातल्या काही महिला आपल्याला लक्षात येतील की ज्या आपल्याला सांगतायत की हे महिलांना काही आरक्षणाची गरज नाही आहे. पण आरक्षणाची गरज महिलांना आहे म्हणून महिलांना आरक्षण द्यावं असं नाही आहे, तर सामाजिक दृष्टिकोन त्यांच्याकडचा बदलण्यासाठी मुळात त्यांना काम करण्याची एक मुभा मिळावी आणि ती मुभा मिळण्यासाठी, त्यांना प्रवाहात आणण्यासाठी म्हणून आरक्षणाची गरज आहे. आणि मला असं वाटतं की हे मिळालेलं जे आरक्षण आहे, येणाऱ्या काळात महिला एक महत्त्वपूर्ण भूमिका राजकीय दृष्टिकोनातून पण बजावतील. ज्या ज्या कार्यक्षेत्रांमध्ये महिला काम करतायत, मला असं वाटतं की हे एक असं क्षण आहे, हे एक असं वर्ष आहे की या 75 वर्षांच्या काळामध्ये जर महिलांना समानतेच्या धाग्याने गुंतवून आपल्या संविधानाने सगळ्या सर्वसमावेशक किंवा मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर आपण कुठपर्यंत पोहोचलोय या गोष्टीचा आणि आपण समाजासाठी काय केलेलं आहे याचं देखील कुठेतरी अंतर्मुख होऊन महिलांनी देखील विचार करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण समाजाकडून अपेक्षा व्यक्त करतो, त्या समाजासाठी इथून पुढे आपण काय करणार आहोत ह्याची काही दिशा आपण ठरवणं गरजेचं आहे. शासन शासकीय स्तरावर, प्रशासन त्यांच्या स्तरावरती संविधानाच्या मूल्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतच आहे. कोणतंही शासन जरी असेल, कोणतेही शासनकर्ते जरी असतील, तरी ते मुळामध्ये संविधानाच्या चौकटीने बांधले गेलेले असतात आणि त्याच्यामुळे राज्यकर्ते, शासनकर्ते, प्रशासनकर्ते त्यांच्या दृष्टिकोनातून काम करत आहेत. संविधानाच्या नजरेला योग्य असेल असं काम करतायत का हे देखील बघणं गरजेचं आहे. ते करत असतात, पण आपण देखील थोडंसं डोळसपणे या सगळ्या गोष्टींकडे, ह्या प्रवाहाकडे बघणं गरजेचं आहे आणि अधिक जागृत होऊन समाजाप्रती आपलं जे ऋण आहे ते व्यक्त होण्यासाठी, त्यांची बांधिलकी जोपासण्यासाठी महिलांनी देखील आता आम्ही मागास असा विचार सोडून देऊन मुख्य प्रवाहात येऊन लोकांसाठी काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.